उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेल्या विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल व ज्युनियर सायन्स कॉलेज Digras तसेच Vidyabharati English Medium School and Junior Science College Digras येथे वर्ग अकरावी व बारावी विज्ञान विभागात सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता प्रवेश देणे सुरू आहे. सव्वीस जून पासून दैनंदिन सकाळी आठ ते दुपारी एक वाजेपर्यंत शाळेचा वेळ राहील. एन डबल ई टी व जे डबल ई चे क्लासेस उपलब्ध. आर्णी, मानोरा व दारव्हा येथील विद्यार्थ्याकरिता बसची व्यवस्था. प्रवेशाकरिता संपर्क डॉक्टर संजय बंग, मोबाईल नंबर पंच्याण्णव अठरा नव्वद एकतीस एक्क्याण्णव. नितीन राऊत, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस पंचेचाळीस एक्क्याऐंशी अठ्याहत्तर. हेमंत डुबे, मोबाईल नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी पासष्ट बासष्ट तेहतीस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Mohammed जोहेर निटमध्ये Digras तालुक्यातून प्रथम. सातशे वीस पैकी सहाशे पंच्याऐंशी गुण मोहम्मद जोहेरने पटकावले आहेत. Digras शहरातील बाबा चांदनगर येथे वास्तव्यात असणारे फारुख मलिक यांचा मुलगा मोहम्मद जोहेर या विद्यार्थ्याने सातशे वीस पैकी सहाशे पंच्याऐंशी गुण मिळून राष्ट्रीय वैद्यकीय पात्रता परीक्ष प्रवेश परीक्षेमध्ये नीट मध्ये प्रवेश मिळवला आहे. मोहम्मद जोहेर हा Digras तालुक्यामधून प्रथम आल्याने त्याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. मोहम्मद जोहेर प्रमाणेच त्याचा मोठा भाऊ मोहम्मद हुजैरने देखील मागील वर्षी नीट परीक्षेमध्ये सहाशे छेचाळीस गुण प्राप्त केले होते. सध्या मोहम्मद हुजैर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर येथे एमबीबीएस चा प्रथम वर्षाचा विद्यार्थी आहे. मोहम्मद जोहेरने सुद्धा आपल्या भावाच्या पावलावर पाऊल ठेवून एन डबल ई टी मध्ये उत्कृष्ट कामगिरी केली आहे. मोहम्मद जोहेरचे शिक्षण विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल Digras व धावंडा येथील शाळेत झाले, तर वैद्यकीय शिक्षण नांदेड येथील I I B मधून झाले. मोहम्मद जोहेरने मिळवलेल्या यशाबद्दल अंजुमन शिक्षण संस्थेचे सचिव सज्जू पैलवान, सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष अरबाज धारीवाला व तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष पत्रकार अफजल खान यांनी त्याचा सत्कार केला. तर अनेक मान्यवर घरी जाऊन मोहम्मद जोहेरचा सत्कार व अभिनंदन करीत आहे.
मेरा नाम शेख मोहम्मद ज़ोहैर मोहम्मद फारूक है. मैंने नीट ट्वेंटी ट्वेंटी फोर में सिक्स एटी फाइव मार्क्स लाए हैं. मेरी ऑल इंडिया रैंक सिक्स थाउजेंड थ्री हंड्रेड थर्टी फोर है. इस कामयाबी का श्रेय मैं अल्लाह ताला को, मेरे मम्मी पापा को, मेरे टीचर्स को और मेरे कोचिंग को देना चाहूँगा.
नीट दोन हजार चोवीसमध्ये माझा मुलगा जोहेर फारुख शेख याने सहाशे पंच्याऐंशी गुण घेऊन घवघवीत यश मिळवलेलं आहे. याच्या श्रेय जोहेर याचे याने घेतलेली मेहनतीला तर आहेच आहे, पण आदरणीय डॉक्टर संजय बंग साहेब यांच्या कुशल कुशल मार्गदर्शनात विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या शिक्षकाने केलेला, माझ्या मुलाचा केलेला सर्वांगीण विकास याला अत्यंत महत्त्वाचे स्थान या. तसेच I I B coaching classes Nanded येथील लेक्चरर्सनं विशेष लक्ष देऊन माझ्या मुलाचा पूर्ण संपूर्ण अभ्यास करून घेतला, याचं श्रेय त्यांनाही जाते. मी विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल Digras तसेच I I B नांदेडचा एक पालक म्हणून आभारी आहोत.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.